ते जाऊ दे, मी काय म्हणते, हे इथे हे ही पण जमीन तुम्ही करायचात काय?
हं?
ही पण जमीन तुम्ही करायचात मळ्यातली?
मग मग करायचो ना.
भात शेती होत होती. पब्लिकला सांगा ना किती क- पिकवत होता भात.
हा.
पब्लिकला सांगा किती भात पिकवत होतात.
कोणला?
पब्लिकला.
पब्लिकला?
हा, सांगा किती भात पिकवत होतात.
ते आता काय आता पिकून खाऊन झालं.
अहो पण सांगा तर, आताच्या जनरेशनला माहीत नाहीये की भात किती किती मन पिकवत होतात.
हा. चार चार पाच खंडी, दीड खंडी.
खंडी.
हो.
अच्छा, खंडी म्हणजे किती?
माळापासून बारा मनाची खंडी.
खंडी म्हणजे किती? बारा मनाची खंडी.
हो.
हा, हे माझे बाबा आहेत आणि बाबा मला सांगतायत की भात इथे लहानपणी त्या लोकांनी भरपूर कष्ट केलेत.
मग हा. कष्ट करून खाल्ल्या, बसून नाही खाल्लं.
हां. अच्छा, मग हे पूर्ण सगळी ही जमीन सगळी शेत जमिनीची ह्याची होती, भाताची जमीन होती.
हा.
पण आता ही सगळी जमीन आहे आम्ही चालतोय ती ओसाड पडली आहे. हं? बरोबर ना?
मग भात कुठे मिळायचा?
हां.
इथे खरी आहेत आणि माळावर खांबडात काय थोडंसं.
हां. अच्छा. हां. अच्छा, आणि काय पिकवायचं? अजून काय पिकवायचं?
हं?
अजून काय होत होतं? भात, नाचणी?
भात,
हां.
वरी, नाचणा, तीळ, हरीक, कुळीद, उडीद.
हां. हां. हां.
मग एवढीच.
सगळं पिकत होतं.
हो.
हे बघा, मी दाखवते तुम्हाला, ही सगळी जमीन आहे ती पूर्ण भात शेतीची जमीन आहे. पण आता हे सगळी जमीन ओसाड पडली आहे, कारण आता सगळी नवीन पिढी जी आहे ती शिक्षण झालं की मुंबईला जाते कामधंद्यासाठी आणि ती नोकरी नोकरीला राहतात मुंबईलाच. मग इथे फक्त त्यांचे आईवडील ज्यांना आता झेपत नाही हे जमीन जागा, शेती करणं किंवा गुरांना सांभाळणं, या कुठल्याच गोष्टी हँडल होत नसल्यामुळे त्या लोकांनी सगळं शेती करणंच बंद करून दिलेलं आहे. हे बघा, इथे बावडी आहे आणि हे इथे आमचं मंदिर आहे. तर ह्या मंदिरात आम्ही आलेलो आहे. ए इकडून या, इकडून इकडून. हा, तर हे माझे बाबा आहेत. रेल्वेमध्ये साठ वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड होऊन त्यांनी गावी येऊन शेती वगैरे सर्व केली आहे.
तिला दाखव.
हां, दाखवलं ना. ही कपिल आहे, गाईचं नाव कपिल आहे. तर ही मंदिराच्याच बाजूला असते. बघा, खूप पूर्ण मळाच्या मळा आहे ते, लांब दिसत असेल तुम्हाला, पूर्ण मळाच्या मळा आहे. आणि पाण्यासाठी बावडी पण आहे.